नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
खुनाचे सत्र सुरूच असल्यामुळे मावळ पुन्हा एकदा हादरले. जमिनीच्या वादातून चुलत्याचा कोयत्याने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. धामणे गावात आज दुपारी 3च्या सुमारास ग्रामपंचायत इमारतीच्या मागील बाजूस मुख्य रस्त्यावर भरदिवसा ही घटना घडली. महादेव भगवान गराडे वय 73 राहणार धामणे यांचा मृत्यू झाला असून त्यांच्या पुतण्यानेच मंगेश किसन गराडे वय 35 कोयत्याने वार करत त्यांचा खून केल्याचे उघड झाले आहे. जमिनीच्या जुन्या वादातून ही गंभीर घटना घडल्याची माहिती समोर येत आहे. घटनेची माहिती मिळताच शिरगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठविला. आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.